2 चपात्या घेतल्या. ह्या चपात्या आपल्याला मिक्सरमधनं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात चपातीचे काप करून घेतले. त्यानंतर हे पहा, तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने अगदी बारीक ह्या चपात्या वाटून घेतली. त्यानंतर एका बाउलमध्ये 3-4 उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला छान मॅश करून घ्यायचे. हे पहा, आता याच्यात आपण जो चपातीचा चुरा करून घेतलेला होता तो टाकून घेतला. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. सोबतच थोडीशी कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, 1 ते 2 चमचे तीळ, चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, 1 चमचा साखर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं. हे सगळे जिन्नस आता अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. हे छान एकजीव झालं की मग आपल्याला याचा छान सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. तर हाताच्या साहाय्यानेच हे चांगलं मळून घ्यायचं आणि याचा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतायत आपला डो इथे तयार झालेला आहे. आता यातला एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याचा आपल्याला कटलेट बनवून घ्यायचे. तर आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्याचे कटलेट बनवू शकतो. काही जण चौकोनी बनवतात, काही बदामाच्या आकाराचे बनवतात. मी इथे असे गोल कटलेट बनवून घेतलेत. आता एवढ्या गोळ्यापासून जवळपास 5 ते 7 कटलेट तयार झालेत. आता हे जे कटलेट आहेत हे मी शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्यात हे कटलेट ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती हे जे कटलेट आहेत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. एका बाजूने फ्राय झाल्यानंतर हे मी उलटून घेतलेले आहेत आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा हे छान फ्राय करून घेते. तर दोन्ही बाजूने फ्राय करायला साधारण 10 ते 12 मिनिटं लागतात, अगदी मंद किंवा मध्यम गॅसवर फ्राय केले तर. तर अशा प्रकारे आपले हे पोळींचे कटलेट इथे तयार झालेत. त्यासाठी एका ताटामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तूप. हे सगळं टाकून झाल्यानंतर हे छान एकजीव करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा थोडासा घट्ट असा गोळा मळून घेतला. हे पहा, कणिक इथे मळून झालेली आहे. आता याच्यावर थोडंसं तूप टाकायचं, साधारण अर्धा चमचा, आणि पुन्हा 1-2 मिनिटं ही कणिक छान मळून घ्यायची, म्हणजे ती छान सॉफ्ट अशी तयार होईल. आता पराठ्यासाठी जी कणिक तयार आहे, आता सारण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी 200 ग्राम पनीर घेतलंय. पनीर अशा पद्धतीने छान किसून घ्यायचंय किंवा कुस्करून घ्यायचंय. याच्यात अर्धा चमचा आल्याचा किस टाकून घेतला, 1 ते 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीपुरता मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. हे सगळं छान एकजीव करून घेतलं. हे एकजीव झाल्यानंतर आपलं हे सारण इथे तयार आहे. आता आपण याचा पराठा बनवून घेऊ.
आता पराठा बनवण्यासाठी इथे मी एक छोटा गोळा घेतला, त्याच्या अशा पद्धतीने एक पुरी लाटून घेतली. आता ह्या पुरीमध्ये आपल्याला हवं तेवढं सारण भरायचं आहे. इथे मी साधारण 3 चमचे सारण भरून घेतलंय. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या बाजूने हा गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जेणेकरून हे सारण पराठ्याच्या बाहेर येणार नाही. आता थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना एकदम प्रेस करू नका, नाहीतर हे सारण पराठ्याच्या बाहेर येईल. अगदी हलक्या हाताने आणि काठांकडनं आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे हा पराठा कुठेही फाटणार नाही. तर तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने हा पराठा मी इथे लाटून घेतलाय. आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ हा पराठा आपण इथे लाटू शकतो. पराठा लाटून झालाय. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. हा पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय, त्यावरती थोडंसं तूप टाकून घेतलं. आता त्याच्यावर हा पराठा टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा आता खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पराठा पातळ असेल तर गॅसची फ्लेम हाय ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी छान आलटून पालटून मी हा पराठा भाजून घेते. हा पराठा खूप छान फुगतो आणि कुठेही फाटत नाही. आपण हे पराठे बनवताना अजिबात मैदा वापरलेला नाहीये, तरी सुद्धा हे पराठे खूप छान तयार होतात. आता ह्या पराठ्यावरती तूप, तेल किंवा बटर टाकून हा पराठा छान सर्व्ह करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा paneer paratha तयार झालाय. साठी एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घेतलं, त्यात 1 वाटी रवा टाकून घेतला. हा रवा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना सतत हलवत राहायचंय, जेणेकरून रवा हा करपणार नाही आणि ह्या पद्धतीने रव्याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झालाय, तो मी बाजूला काढून घेतलाय. आता ह्याच कढईमध्ये 3 कप दूध मी गरम करून घेतलंय. दूध चांगलं उकळलं की त्यात भाजून घेतलेला रवा टाकायचा आणि ह्या पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचं. त्यात गुठळी असायला नको. हे एकजीव झाल्यानंतर झाकण ठेवून मंद गॅसवरती 5 मिनिटं शिजून घ्यायचं. 5 मिनिटं रवा छान शिजून झालेला आहे आणि छान फुललेला देखील आहे. आता हे छान एकजीव करायचं आणि त्यात 1 वाटी साखर टाकायची. जेवढा रवा घेतलाय तेवढी साखर मी इथे टाकून घेतली आहे. साखर टाकून झाली की हे पुन्हा छान एकजीव करायचंय आणि ही साखर वितळेल इथपर्यंत आपल्याला शिजू द्यायचंय. आता यातच मी 10-12 केशरच्या काड्या 2 चमचे दुधात भिजत टाकल्या होत्या, ते दूध मी आता ह्या शिऱ्यामध्ये टाकून घेतलंय. दूध टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचंय. वरून आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट टाकायचे आणि 5 मिनिटं मंद गॅसवरती हा sheera शिजू द्यायचा आहे. फ्लेवरसाठी इथे आपण वेलची पूड टाकू शकतो.
सगळ्यात आधी आपण मसाला बनवून घेऊ. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी तव्यावरती 2 टेबलस्पून एवढं तेल टाकून घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर याच्यात आपल्याला 1 चमचा जिरं टाकून घ्यायचंय. जिरं अशा पद्धतीने व्यवस्थित तडतडू द्यायचंय. यानंतर याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे 2 मोठे कांदे मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतले होते. आता हे कांदे या तेलामध्ये अगदी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे, गोल्डन ब्राऊन रंगावर येतील इथपर्यंत. कांदा परतत असतानाच आपण याच्यात थोडंसं आलं लसणाची पेस्ट पण टाकू शकतो. हे बघा, तुम्ही बघू शकतायत कांदा अगदी छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी इथे टाकून घेते अर्धा चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट. आता लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. 1.5 ते 2 चमचे आपल्याला इथे पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे आणि हा पावभाजी मसाला हा masala pav बनवण्यासाठी कंपल्सरी आहे. त्यानंतर 1 चमचा मी बॅडगी मिरची पावडर टाकून घेतली आणि थोडंसं धने पावडर इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला या तेलामध्ये या कांद्यांसोबत छान परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला परतत असताना शक्यतो अशा पद्धतीचा चमचा वापरायचा, कारण हा मसाला परतत असतानाच आपल्याला थोडासा मॅश करून घ्यायचा असतो. आता इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तर हे सुद्धा मोठे असे 2 टोमॅटो होते जे मी बारीक असे चिरून घेतले होते. आता हे टोमॅटो पण मी कांद्यासोबत छान व्यवस्थित परतून घेते. हे बघा, टोमॅटो परतत असताना चमच्याने आपल्याला थोडेसे असे ठेचून घ्यायचे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजतील आणि थोडे मऊ पडतील. आता इथे मी अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलाय आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलाय. चाट मसालाऐवजी आपण इथे आमचूर पावडर पण टाकू शकतो. आता हे सगळं मी पुन्हा एकदा छान व्यवस्थित परतून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकतायत मी अशा पद्धतीने चमच्याने व्यवस्थित ठेचून हे परतून घेतलेलं आहे. आता याच्यात मी थोडी शिमला मिरची टाकून घेतली आहे आणि शिमला मिरची टाकल्यानंतर हे पुन्हा चमच्याने व्यवस्थित मॅश करत जायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम गॅसवरती हे अशा पद्धतीने व्यवस्थित स्मॅश करत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. इथे तुम्हाला आवडत असेल तर थोडासा लिंबाचा रस आणि थोडीशी साखर सुद्धा आपण ॲड करू शकतो, ते मी इथे टाकलेलं नाहीये. आता हे पुन्हा एकदा छान व्यवस्थित असं परतून घेते आणि व्यवस्थित एकजीव करून घेते.
आता याच्यात अर्धा चमचा मी बटर टाकून घेतलेला आहे. हे बटर आपण जेव्हा तेल घेतलं, जसं 2 चमचे आपण इथे तेल घेतलं होतं, तर तेव्हाच तेलासोबत पण आपण हे बटर ॲड करू शकतो. बटर टाकल्यानंतर हे पुन्हा छान मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतायत आपला मसाला इथे छान तयार झाला आहे. आता हा मसाला ह्या तव्यावरतीच मी एका बाजूला करून घेते. इथे आता गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला आता पुढची प्रोसेस करायची आहे. हे बघा, हा मसाला तव्याच्या अगदी मी साईडला करून घेतलेला आहे. आता इथे मी घेतला आहे एक पाव, जो आपला पावभाजीचा पाव असतो तो, आणि त्याला अशा पद्धतीने मधून सुरीने कट करून घेतलाय. त्यानंतर ह्या तव्यावरतीच मी थोडंसं बटर टाकून घेतलंय आणि बटरवरती मग हा पाव अशा पद्धतीने मी गरम करून घेतलाय. हे बघा, आता इथे आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला 2 ते 3 चमचे आपल्याला आवडेल तेवढा जे आपण पाव कट करून घेतला होता त्याच्यात भरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हा मसाला इथे या पाववरती छान भरून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा पाव आपल्याला 2 मिनिटं फक्त या तव्यावरती छान भाजून घ्यायचा आहे. आता हाच मसाला ह्या पावाला अशा पद्धतीने वरून पण आपण लावू शकतो. छान मसाला ह्या पावाला व्यवस्थित लागला की मग आपल्याला हा पाव 1-2 मिनिटं फक्त भाजून घ्यायचा आहे आणि अगदी लो फ्लेमवरती. तर अशा पद्धतीने आपला इथे चटपटीत चमचमीत असा मसाले पाव तयार झालेला आहे अगदी झटपट. पालक हा स्वच्छ निवडून घेतलाय आणि धुवून घेतलाय. आता आपल्याला हा पालक बारीक असा चिरून घ्यायचा आहे. याचे जे देठ असतील ते अतिशय बारीक असे चिरायचे. तर इथे हा पालक चिरून झालेला आहे. ह्याच्यात मी 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेतलंय आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतलंय. अर्धा चमचा ओवा टाकून घेतलाय. 2 चमचा आपल्याला ह्याच्यात तीळ टाकायचे आहेत. अर्धा चमचा धनेपूड, थोडेसे आमचूर पावडर, पाव चमचा जिरं, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद. त्यानंतर पाव चमचा मी याच्यात साखर टाकून घेतली आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण पालक पण पाणी सोडते, तर त्यामुळे आपला जो हा गोळा आहे किंवा ही कणिक आहे ती थोडी सैल होऊ शकते. तर इथे मी हा गोळा घट्ट असा मळून घेतला आहे. त्यानंतर एका ताटाला मी थोडंसं तेल लावून घेतलंय. आता तेल लावलेल्या ताटात आपण जो पालकचा गोळा मळून घेतलाय तो ह्याप्रमाणे थापून घ्यायचा आहे. हा जो गोळा आहे तो इथे या ताटात मी थापून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
यानंतर एका कढईत मी 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यात ह्याप्रमाणे एक जाळी ठेवली आहे. पाणी गरम झालं की मग ह्याच्यात आपण जे ताटात गोळा थापून घेतला होता ते ठेवायचं आहे आणि वरून झाकून 20 ते 25 मिनिटं हे वाफवून घ्यायचं आहे. तर आता ह्या वड्या इथे छान वाफवून झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद केला आहे आणि या वड्या थोड्याशा थंड झाल्यानंतर मी या कट करून घेते. तर आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. ह्याप्रमाणे मी या वड्या इथे कट करून घेतल्या आहेत. ह्या वड्या आता अशाच खाल्ल्या तरीही छान लागतात, पण मी ह्या शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी एका तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि ह्या तव्यावरती आता मी ज्या वड्या कट करून घेतल्या आहेत त्या या तव्यावरती मी ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर ह्या फ्राय करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी या वड्या तव्यावरती ठेवून घेतल्या आहेत आणि मध्यम गॅसवरती आलटून पालटून मी या वड्या छान खरपूस अशा फ्राय करून घेते. तर अशा पद्धतीने ही palakvadi इथे तयार झाली आहे. एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडल्यानंतर त्यात 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली थोडीशी हिरवी मिरची आणि थोडंसं आल्याचा किस टाकून घेतला. हे सगळं चांगलं परतून झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. तर एक मोठी वाटी रवा मी इथे घेतला आहे. हा रवा आता या फोडणीमध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर एक 5 मिनिटं फक्त हा रवा भाजून घेतलेला आहे. हे पहा, खूप जास्त भाजायची गरज नाहीये, अगदी थोडासा भाजायचा. त्यानंतर रवा एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. थोडासा गार झाल्यानंतर त्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं, 2-3 चमचे दही टाकून घेतलंय जे आंबट नाहीये, आणि अगदी थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेतला. आता याच्यात पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. तर खूप जास्त पातळ असं बॅटर बनवायचं नाही किंवा खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने हे बॅटर मी इथे बनवून घेतलं. आता आप्पे पात्र गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं, त्यात थोडं थोडं तेल टाकून घेतलं. त्यानंतर आपण ज्या आप्प्यांसाठीचं बॅटर बनवलंय ते आता याच्यात ओतून घ्यायचंय. तर ह्या आप्प्या पात्रात मावेल एवढंच आपल्याला बॅटर इथे टाकून घ्यायचंय. वरून एक झाकण ठेवायचं आणि 3-4 मिनिटं एका बाजूने मंद गॅसवरती हे आप्पे शिजू द्यायचे. आप्पे शिजलेले आहेत, आता हे मी पलटून घेते. त्यानंतर दुसऱ्या बाजूने अगदी 1 ते 2 मिनिटं फक्त हे आप्पे मंद गॅसवरती शिजवून घ्यायचे. अशा पद्धतीने रव्याचे झटपट आप्पे इथे तयार झाले.
एका भांड्यामध्ये उकडलेले बटाटे मी किसून घेतलेले आहेत. 2 ते 3 हे उकडलेले बटाटे होते. बटाटे किसून झालेत. आता याच्यात टाकून घ्यायचंय एक बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर याची ही पेस्ट आहे. चवीपुरता मीठ, अर्धा चमचा किंवा 1 चमचा तीळ, थोडंसं जिरं, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा लाल तिखट. अशा पद्धतीने हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. हे पहा, हे मिश्रण सगळं आता एकजीव झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला अगदी थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर साधारण पाव चमचा एवढा हा लिंबाचा रस मी या मिश्रणात टाकून घेतलाय. त्यानंतर इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलंय, त्याच्यात थोडं पाणी टाकून कॉर्नफ्लोअरची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण जे बटाट्याचं सारण किंवा मिश्रण तयार करून घेतलं होतं त्याचा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं, त्यानंतर हा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला याची टिक्की बनवून घ्यायची आहे. ही टिक्की बनवून झाली की ही टिक्की आपल्याला आपण जे कॉर्नफ्लोअरचा घोळ तयार करून घेतला होता ते अशा पद्धतीने बुडवून घ्यायची आहे. यानंतर ही टिक्की आपल्याला ब्रेड क्रम्बमध्ये बुडवायची आहे. आता इथे माझ्याकडे ब्रेड क्रम्ब अवेलेबल नव्हते म्हणून मी इथे आपल्या ज्या बारीक शेवया असतात त्या भाजून त्याचा चुरा करून घेतला आहे. आता या टिक्की तयार आहेत, ह्या सुद्धा आता आपण शालो फ्राय करून घेऊ. त्यासाठी तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये ह्या सगळ्या टिक्की मी ते फ्राय करून घेते. अशा पद्धतीने आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग किंवा खरपूस अशा या टिक्की फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर मग आपली शुक्रवारसाठीची आलू टिक्की इथे तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.